ही गिफ्ट केलेली मिस्टरांनी ती एक गाय. आणि गाय, घंटा, कुलदेवीचा फोटो वगैरे आपल्या देवघरात हे असलेच पाहिजे. घंटी ही माझ्याकडे होती पण थोडी हे झाली होती आतमधून हे, तर ही माझ्या दोन्ही मुलांनी मला गिफ्ट केले घंटी. आता त्याच्यावर असा हत्ती आहे, हा हत्तीच आहे बघा, हत्ती आहे की काय आहे काय समजत नाही, हे बघा. तर ह्या गोष्टी ज्या आहेत ना त्या आपल्या घरात पाहिजेतच, म्हणजे देवघरात पाहिजेतच. अन्नपूर्णा माता ह्या गोष्टी म्हणजे हे देव असलेच पाहिजेत आपल्या देवघरात. मस्त घंटी पण मस्त आहे. तर ही गाय, ही पहिली ही गाय आणलेली, देवारात गाय असावी आपल्या. आणि गाईच्या म्हणजे तुम्हाला माहितीच असेल की गाईच्या पोटात तेहतीस कोटी देवांचं हे असतं. तर गाई गाय आपली म्हणजे आईप्रमाणेच असते. आणि त्याच्यानंतर ही मिस्टरांनी मला गिफ्ट केलं होतं, ही गाय आणल्याच्या नंतर ही गाय. तर ह्याच्यामध्ये बघा हे पण आहे, घुंगरू पण आहे अशी आहे. तर ही मी तांदळामध्ये ठेवते आणि सगळे देव मी हे केल्यानंतर कसं तांदूळ वगैरे ठेवते, त्याच्यानंतर मग ठेवते, वाटीमध्ये ठेवते. काय म्हणजे आपल्या देवघरात ती म्हणजे प्रत्येकाच्याच देवघरात सांगते गाय ही असलीच पाहिजे. आता ही एक गाय झाली. तर गाईचं म्हणजे महत्त्व तुम्हाला सांगितलंय, प्रत्येकाला सांगायची गरज नाही, पण आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं, मला असं वाटलं म्हणून मी सांगितलंय, प्रत्येकाला माहितीच असेल पण तरीही सांगितलंय तुम्हाला. तर
जास्त जणांना माहीत असतं.
तर मला जसं माहीत नव्हतं गाईचं महत्त्व लहानपणापासून माहिती आहे, पण देवघरात गाय आपण म्हणजे मी तर माझ्या देवघरात नव्हती, तर आता मी ठेवते. आता सात आठ महिने झाले असतील ना, सात आठ महिने जास्त होऊन गेले. तर तुम्ही पण तुमच्या देवघरात नसेल तर आणा. नमस्कार, मी अंजली, स्वागत आहे तुमचं अजून एक नवीन व्हिडिओमध्ये. कशात सगळे मला नक्कीच सांगा, कमेंट करून. सगळे मस्त असतील, स्वस्त असतील अशी स्वामीचरणी प्रार्थना. तर आता दुकानात निघाले आणि व्हिडिओ पहिला शूट करून ठेवला होता आणि आता सकाळची कशी गडबड होते त्याच्यामुळे कसं व्हिडिओ शूट करायला पण जास्त मिळत नाही, त्याच्यामुळे जेवढं आता मला करता येईल ना तेवढं मी शूट करते आणि बाकीचं येऊन मग एडिट वगैरे करते, कारण थकायला होतं दुकानात जाऊन मग सगळं करावं लागतं. त्याच्यानंतर दुपारी येऊन मग स्वयंपाक या त्या गोष्टी असतात. तर दुपारी थोडा वेळ मी एक दीड तास आराम करते, पण शेवटी कसं थकायलाच होतं. सकाळी जे माझं सात वाजता म्हणजे त्याच्या अगोदर असतंच आपलं घरातलं, पण जे सात वाजता रुटीन चालू होतं ते संध्याकाळी साडेआठला बंद होतं. तर असं दिवसभराचं असं धावपळ धावपळ अशी चालूच असते. तर आता मी दुकानात निघाले आणि त्याच्या अगोदर शूट केलेलं तर एडिट करणार, त्याच्यानंतर मग अपलोड करणार, त्याच्यानंतर मग तुम्हाला तो व्हिडिओ पाहायला मिळणार. तर बस, कालचा व्हिडिओ पाहिलात की नाही, जर पाहिला नसेल तर नक्की पहा आणि असेच छोटे छोटे व्हिडिओ पाहायला मिळतील तुम्हाला. उद्याचा व्हिडिओ बहुतेक आपण घरगुती पद्धतीने पाच प्रकारे स्क्रब कसे करायचे चेहऱ्याचे ते दाखवतो. तर सकाळच्या व्हिडिओमध्ये मग तुम्हाला मी दाखवलं होतं की गाईचं महत्त्व, गाईचं महत्त्व प्रत्येकालाच माहिती आहे. आणि बस तुमच्याकडे जर गाय वगैरे नसेल म्हणजे देवघरात तर तुम्ही पण एक गाय आणा, कारण एवढ्या वर्ष माझ्याकडे पण नव्हती, पण आपल्याला जसजसं ज्या गोष्टी आपल्याला चांगल्या समजतात त्या आपण करायच्या. तर तसंच मी आपलं गाय आणली आणि म्हणजे मिस्टरांनी आणली ती पहिली, ती आपली गाय दाखवली ती आणली, त्याच्यानंतर ही गिफ्ट केली. तर प्रत्येकाच्या देवघरात गाय असलीच पाहिजे आणि बाकीचं तर आपल्याला माहिती आहे कोणते कोणते देव असायला पाहिजेत ते, पण गाय ही मात्र असलीच पाहिजे. तर चला, तर आता मी मीठ भरून ठेवते. मिठाची बरणी स्वच्छ धुवून सुकायला ठेवली होती. आणि हे पिंक सॉल्ट आहे आपलं, हे बघा मस्तपैकी पिंक सॉल्ट, आणि इथे बाजूलाच ठेवते. आता एकच भात बनवलाय. जेव्हा पाण्याचे प्रॉब्लेम असतात आणि सिलेंडर पण थोडा मला हलका लागतोय. आणि आता तर आज पुलाव भात बनवला एकच, पाण्याचं थोडं जरा हे झालंय. तर आता हे तेल गरम करते आणि कुरडया आणि पापड तळते, कारण राईच्या तेलामध्ये ना हे चांगलं नाही लागत. राईचं तेल एकदम म्हणजे राहून जातं, त्याच्यासाठी ह्या गव्हाच्या कुरडया दाखवते तुम्हाला. तेल गरम होतंय, ह्या गव्हाच्या कुरडया आणि हे पापड, तर हे त्याच्याबरोबर आणि लोणचं आणि दही. तर आता हे गरम होते. तर आता इथं पावटे आणि मटकी भिजायला ठेवते, म्हणजे मला एवढे बस होते. म्हणजे कसं दुकानातनं आल्यावर तयारी असते ना, की आईची शिकवण मात्र एक उपयोगाला पडते, की म्हणजे तयारी असते की आपण काहीही करू शकतो. म्हणजे पटकन अर्ध्या तासाचं काम आपलं पंधरा मिनिटात होऊन जातं. तर हे मोड काढायला ठेवणार आहे दोन्ही, आणि मसूर तर मी ठेवलेत, मसूर भिजवून ठेवले होते. आता हे धुवून घेते स्वच्छ आणि पाणी ठेवते त्याच्यामध्ये. हे धुवून घेते मी पहिलं, एकावर एक ठेवून देते, म्हणजे ते संध्याकाळपर्यंत होईल. तोपर्यंत मी दुकानातनं माझी कामं आवरून येणार आणि संध्याकाळी हे मोड काढायला ठेवणार. तर ह्याला मोड काढायला ठेवते, हे सकाळीच ठेवले होते. तर आपण कुरडई तळूया मस्त. कोणाकोणाला पुलाव भाताबरोबर कुरडई आवडते सांगा मला.
मस्त आम्ही संध्याकाळच्या टायमाला टाइमपास म्हणून त्यांना सुट्टी असते ना की खातोय. मस्त वाटतं जरा फॅमिली बसून असं थोडं बरं वाटतं. आई होती चार पाच दिवस तर बरं वाटायचं जरा, कारण ती माझी वाट बघायची चहासाठी, नाश्त्यासाठी. आता आपलं डे डेलीचं रुटीन चालू आहे, नेहमीचं जसं आहे तसं. दोन तीन पापड तळते कारण ते ऑफिसला गेले, आता आम्ही तिघेच फक्त. मुलांना काय पापड एवढे आवडत नाहीत, कुरडयाच आवडतात. हे इथं ठेवले, गॅस बंद करते. आईने माझी एवढी तयारी करून दिली. आईच्या हातचं वाटण म्हणजे बोलतात ना, थोडं एवढंसं हे केलं तरी झालं. आणि तिने सांगूनच गेले की थोडं थोडंच वापरायचं, कारण मला कसं वाटण मी पाण्यामध्ये बनवते ना, तर तिने हे बिना पाण्याचं बनवून दिलं आहे. आणि एवढं भारी टेस्टी एकदम सुगंध असा सुटला होता ना मी दुकानातनं आली तेव्हा. आणि हे बघा, ही कोथिंबीर साफ क केले. आणि मटार तर ब जवळजवळ चार किलो मटार होते, त्यातले आम्ही एवढे भाजून वगैरे खाऊन चार पाच वेळा मटारची भाजी झाली. आणि असे पॅकेट बांधून ठेवलेत. तर आता ही आठवड्याची तयारी म्हणजे मेन आमच्या घरात ही तयारी. वाटण असलं की कोणतीही भाजी पटकन होते, दहा मिनिटात एक कुकरला शिट्टी काढली की भाजी तयार. तर हे ठेवून देते आता मी, दाखवते होते तुम्हाला की आमच्या आठवड्याची तयारी काय असते ती. आठवड्याची मेन तयारी हीच असते आपली. आता हे आईने तयार करून ठेवलेले, आता हे सकाळी परत त्याने भाज्या आणल्या, घोसाळी आणली तर घोसाळी सुकट वगैरे जवळा वगैरे टाकून मस्त लागते, तर त्याच्यामध्येच बनवणार किंवा भरीत किंवा भजी पण बनवू शकतो आपण. कोबी आणले, कच्चे टोमॅटो आणले चटणीसाठी, पालक आणले, परत कोथिंबीर आणले. तर आता हे साफ करून ठेवते आईने सांगितल्याप्रमाणे. आता एकच भात बनवलाय. जेव्हा पाण्याचे प्रॉब्लेम असतात आणि सिलेंडर पण थोडा मला हलका लागतोय, आणि आता येऊ शकतो तो घेऊन, सिलेंडर वाला कसं आता ओळखीचाच झालाय ना आमचा, आणि दुकानात पण कसे सिलेंडर लागतात ते पटकन घेऊन येतो. पण तोपर्यंत वाट बघत बसण्यापेक्षा बोलले की एकच भात बनवा थोडासा, जो लागतो आता अंदाज आला ना कसा, म्हणजे हलका लागला की समजायचं की सिलेंडर कधी पण दगा देऊ शकतो. तर हा भात बनवला एकच असा खिचडी टाईप, आणि आता थोडा हा थंड होऊन देते आणि मस्तपैकी एन्जॉय करते सगळे मिळून. ही लसूण मला खूपच आवडते, कारण ही बोलतात ना गावरान लसूण अशी लाल कलरची असते बघा, आणि ही फोडणीला दिलीत ना की एवढा मस्त सुगंध येतो ना. आणि जेवढी मोठी आपण लसूण घेतो, म्हणजे मी अनुभवलं म्हणून तुम्हाला सांगते, तेवढं कसं ती त्याचा म्हणजे चव नाही लागत, पचपचीत लागते. आणि ह्या लसूणची कशी एकदम फोडणीला दिली की एकदम सुगंध येतो, म्हणून मला ही लसूण खूप आवडते. त्याच्यानंतर ही कढई बघा, कढई नवीन घेतली त्याची पण एक वेगळीच कहाणी आहे. दुकानामध्ये पोलपाट पाहिजे होते, तर पोलपाट काय मला आवडला नाही, म्हणून त्यांना बोलले की चेंज करून चेंज करण्यापेक्षा एक कढई आणा. तर ही कढई घेतली आणि त्याच्यावर हे झाकण आणि हा म्हणजे चम्मच, लाकडी चम्मच आणि हा हे काय बोलतात त्याला, कात्या. तर असं मस्तपैकी काहीतरी नवीन बघूया. ह्याच्यामध्ये नॉनस्टिक आहे, माझ्याकडे स्टीलची पण आहे, पण चला. आणि दोन हे पण आहेत, पॅन आहेत ते, आणि कढई नव्हती अशी नॉनस्टिक, तर त्यांना बोलले की नॉनस्टिक अशी घेऊन ये. गरमी चालू आहे तर गरमीतून हे असं साधं स्वयंपाक बरं वाटतं जरा. आणि माझ्या साईला छास म्हणजे ताक आणि दही हे दोन पदार्थ त्याच्या खूप आवडीचे आहेत, त्याला रोजच लागतात. आणि मोठ्याला माझ्या दूध आवडतं. आता दूध चालू केले त्याने, ते पावडर वगैरे मखाने वगैरे ॲड करून स्वतःच बनवले, ते नंतर दाखवेन मी तुम्हाला पावडर कशी बनवतो ते. आणि आता हे बघा, हे कुरडई मस्तपैकी मटर पुलाव आणि हे बिर्याणी राईस आहे आणि हे छास. तर आता मस्तपैकी ते जेवून घेतील आणि मी माझी तयारी करेन.